स्वच्छ भारत मिशन योजनेच्या अंतर्गत गरीब नागरिकांच्या घरी शौचालय बांधले जाते आणि शौचालय बांधणीसाठी सरकारकडून त्यांना आर्थिक मदत पुरवली जाते, जी त्यांच्या बँक खात्यामध्ये प्राप्त होते. जर तुमच्या घरी अद्याप शौचालयाचे बांधकाम झाले नसेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकतो. शौचालय योजनेच्या अंतर्गत सर्व नागरिकांना लाभ मिळवण्यासाठी सर्वप्रथम संबंधित नोंदणी पूर्ण करावी लागते, ज्यासाठी तुमच्याकडे पात्रता आणि आवश्यक कागदपत्रे असणे गरजेचे आहे, ज्याची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्व नागरिक जे शौचालय योजनेच्या अंतर्गत नोंदणी करू इच्छितात ते सर्वजण भारत सरकारच्या स्वच्छ भारत मिशन योजनेच्या अधिकृत पोर्टलद्वारे आपली नोंदणी पूर्ण करू शकतात. जेव्हा तुम्ही योजनेच्या अंतर्गत यशस्वी नोंदणी पूर्ण कराल तेव्हा सरकारकडून तुम्हाला शौचालय बांधणीसाठी आर्थिक मदत उपलब्ध करून दिली जाईल. याशिवाय या व्हिडिओमध्ये तुम्हाला शौचालय योजनेची नोंदणी करण्यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही प्रकारच्या पद्धती दिल्या आहेत. तुम्हाला जी योग्य पद्धत वाटेल ती स्टेप बाय स्टेप पालन करून तुम्ही सहजपणे तुमची नोंदणी पूर्ण करू शकता. जे नागरिक स्वच्छ भारत मिशन योजनेच्या अंतर्गत शौचालय संबंधित नोंदणी प्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण करतील त्यांना भारत सरकारकडून 12,000 रुपयांची आर्थिक मदत रक्कम बँक खात्यात उपलब्ध करून दिली जाईल आणि त्या आर्थिक मदतीच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या शौचालयाचे बांधकाम करू शकता. शौचालय योजनेची पात्रता. PM आवास योजनेचे सर्व लाभार्थी पात्र मानले जातील. गरीब रेषेखाली येणाऱ्या नागरिकांना योजनेच्या अंतर्गत पात्र मानले जाते. या योजनेच्या अंतर्गत तुमचे वय 18 वर्षापेक्षा जास्त असणे आवश्यक आहे. अर्जदारांनी योजनेचा लाभ आधीपासून घेतलेला नसावा. तुमच्याकडे सर्व कागदपत्रे असणे आवश्यक आहे, त्यानंतरच तुम्ही पात्र मानले जाल. शौचालय योजना आवश्यक कागदपत्रे: बँक पासबुक, उत्पन्न प्रमाणपत्र, आधार कार्ड, निवास प्रमाणपत्र, मोबाईल नंबर, जातीचा दाखला, पासपोर्ट आकाराचा फोटो, ओळखपत्र इत्यादी. शौचालय योजनेची ऑनलाईन नोंदणी कशी करावी? सोशल योजनेच्या अंतर्गत ऑनलाईन नोंदणीसाठी तुम्हाला स्वच्छ भारत मिशन योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल. त्यानंतर मुख्य पृष्ठात सिटीझन कॉर्नरमध्ये जाऊन ॲप्लिकेशन फॉर्मवर IHHL या पर्यायावर क्लिक करा. आता तुमच्यासमोर लॉग इन पेज उघडेल, जिथे तुम्ही सिटीजन रजिस्ट्रेशन या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर नोंदणी फॉर्म उघडेल, ज्यामध्ये तुम्हाला आवश्यक माहिती प्रविष्ट करावी लागेल. नोंदणी पूर्ण झाल्यावर तुम्हाला ID आणि पासवर्ड प्राप्त होईल, त्याच्या साहाय्याने साइन इन करा.
त्यानंतर तुम्हाला लॉग इन ID प्रविष्ट करून गेट OTP या पर्यायावर क्लिक करावे लागेल. आता तुम्हाला प्राप्त OTP OTP बॉक्समध्ये प्रविष्ट करावा लागेल. त्यानंतर मेनूमध्ये जाऊन न्यू ॲप्लिकेशन या पर्यायावर क्लिक करा, ज्यामुळे तुमचा अर्ज फॉर्म उघडेल. आता अर्ज फॉर्ममध्ये तुम्हाला आवश्यक माहिती प्रविष्ट करावी लागेल आणि आवश्यक कागदपत्रे अपलोड करावी लागतील. हे सर्व केल्यानंतर तुम्हाला सबमिट बटनाच्या पर्यायावर क्लिक करावे लागेल, ज्यामुळे नोंदणी पूर्ण होईल. शौचालय योजनासाठी अर्ज कसा करावा? शौचालय योजनेचे ऑफलाईन नोंदणीसाठी तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतीला भेट द्या. ग्रामपंचायतीला गेल्यानंतर संबंधित अर्ज फॉर्म मिळवा. अर्ज फॉर्म मिळवल्यानंतर तुम्ही तो नीट तपासा आणि त्यामध्ये मागितलेली माहिती अचूक प्रविष्ट करा. सर्व आवश्यक माहिती प्रविष्ट केल्यानंतर तुमच्या उपयोगी कागदपत्रे अर्ज फॉर्मसह जोडावीत. आता तुमचा पासपोर्ट आकाराचा फोटो योग्य ठिकाणी लावा आणि तुमची स्वाक्षरी करा. त्यानंतर तुमचा अर्ज फॉर्म ग्रामपंचायतीत जमा करा. अर्ज फॉर्मचे सत्यापन केल्यानंतर तुम्हाला या योजनेचा नक्कीच लाभ मिळेल. धन्यवाद.